आज प्रशिक्षणाच्या चौथ्या टप्प्यामध्ये दुसऱ्या दिवसाच्या दुसऱ्या तासिकेमध्ये माननीय सूर्यवंशी मॅडम यांनी आम्हाला कामाचे टप्पे किंवा प्राधान्यक्रम याविषयी आम्हाला एकदम सखोल असं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे मार्गदर्शन करताना की एखादी आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा आणि आंतरराष्ट्रीय शिक्षण कशा पद्धतीने दिलं जातं अशा शाळेंचं या ठिकाणी आम्हाला आमच्यासमोर उदाहरण त्यांनी या ठिकाणी दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे की पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील वाबळेवाडी ही जागतिक दर्जाची जी शाळा या ठिकाणी विकसित झालेली आहे, सर्व सुविधांनी लेस आणि त्याचबरोबर सुविधांनी लेस नाही तर सर्व प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जात दिलं जात आहे. आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं शिक्षण कसं दिलं जातं, त्या ठिकाणी कशा पद्धतीने मुलं शिक्षण घेतात, हा प्रत्यक्ष अनुभव कशा प्रकारे आपण त्या तशा प्रकारच्या शाळा या ठिकाणी विकसित करू शकतो, त्याची भेट पण आपल्याला द्यायची तर आहेच. पण त्याचबरोबर की स्वतःची जर आपली जर इच्छा असेल, शिक्षकाची जर इच्छा असेल तर तशा प्रकारच्या शाळा पण आपण या ठिकाणी विकसित करू शकतो. त्याच पद्धतीसाठी कामाचे टप्पे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेले आहे की ती सुरुवात आपण स्वतः करायची. आपण केली सुरुवात म्हणजे आपल्या समाज मदतीला येईल आणि समाज मदतीला जर आला तर आपल्याला प्रशासन पण मदत करतं. आणि ह्याप्रमाणे ह्या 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 टप्प्यानं जर आपण पुढे गेलो तर शंभर टक्के आपली शाळा ही आंतरराष्ट्रीय दर्जाची जरी नाही झाली तर किमान आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षण तरी आपण त्या ठिकाणी देऊ शकू. मॅडमनं खूप चांगल्या प्रकारे सखोल मार्गदर्शन.